राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत झाला निर्णय. इंडी आघाडीचीही आज महत्त्वाची बैठक. उपराष्ट्रपतीपदाचा संयुक्त उमेदवार निवडीबाबत चर्चेची शक्यता. मतदार याद्यांच्या सखोल विशेष फेरतपासणीसंदर्भात संभ्रम निर्माण करण्याचा राजकीय पक्षांचा प्रयत्न. या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करा किंवा देशाची माफी मागा, निवडणूक आयोगाची स्पष्टोक्ती. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी आजपासून 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. भारत चीन सीमा प्रश्न आणि इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर करणार महत्त्वाची चर्चा. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या IED स्फोटात एक जवान हुतात्मा आणि 3 जवान जखमी. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. न्यायालयीन पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्र जराही मागे नसल्याचे गौरवोद्गार. रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यात आज वॉशिंग्टन इथं होणार महत्त्वपूर्ण बैठक. भारताच्या देविका सिहागनं पटकावलं मलेशिया आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. अंतिम फेरीत भारताच्याच इशरानी बरुआचा केला पराभव. आणि मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीला आज दुपारपर्यंत हवामान विभागाचा रेड अलर्ट. जालना, नांदेड आणि वाशिम जिल्ह्याला पावसानं झोडपलं. कोल्हापुरातही मुसळधार पाऊस.